सो सासूबाईंची ही USची ॲक्च्युली तिसरी ट्रिप आहे, पण त्यांनी व्हाईट हाऊस बघितलं नव्हतं आणि
आपण पुण्यातल्या लक्ष्मी रोड किंवा <laughs> मुंबईतल्या मार्केटमध्ये वगैरे जातो तसं.
इथे वेडिंग चाललंय.
ते कसं राईट साईडनं चालायचं असतं फुटपाथच्या, पण इथे लोक कशीही चालतात त्यामुळं.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आई येत आहे मागून. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. सो येस, आज आपण आलो आहे वॉशिंग्टन DCला. सो आजचा प्लॅन आपला आहे व्हाईट हाऊस आणि लिंकन मेमोरियल बघण्याचा. आपल्या घरापासून साधारण 2.5 ते 3 तास लागतात वॉशिंग्टन DCला जाण्याकरता. आईंची ही तिसरी ट्रिप आहे USची, परंतु त्यांचं फक्त एवढंच एक ठिकाण बघायचं राहिलं आहे, बाकी ऑलमोस्ट त्यांचा ईस्ट कोस्ट कंप्लीट झालेला. सो आम्ही विचार केला आपल्याला आणायचा जवळ आहे, सो आपण आज हे करूया. आता आपण इथे कार पार्क करू आणि मग बाहेर फिरायला जाऊ. हॅलो, इथे गाड्यांच्या डिक्की उघडून ते चेक करताय आपल्याकडे काही वेपन्स वगैरे आहेत का, कारण ही गव्हर्नमेंट बिल्डिंग आहे जिथे आपण गाडी पार्क करतोय. आपण जस्ट पोहोचलोय. त्यांनी मागे आपली डिक्की उघडली आहे. आपण जस्ट कार पार्क केली आहे आणि आता एलिव्हेटरकडे जाऊया आणि मग बाहेर निघू. हे पार्किंगपासून बाहेर एक्झिटला जाताना इथे ह्या सगळ्या देशांचे फ्लॅग्स आपल्याला इथे दिसत आहेत आणि तिथे आपल्या भारताचा फ्लॅग आहे. हे गव्हर्नमेंट बिल्डिंग आहे. मागच्या वेळी सुद्धा आम्ही आलो होतो तेव्हा सेम स्पॉटला कार पार्क केली होती. इथेच आम्ही काहीतरी खाल्लेलं आणि मग बाहेर फिरायला गेलो होतो. आताही आपण तेच करूया. गाडी जस्ट पार्क केली आहे. इथे फूड कोर्ट आहे, खाऊया मस्त काहीतरी, मग जाऊ बाहेर फिरायला. येस, इथे सुशी ऑर्डर केली आहे. अरिनचा फ्राईड राईस आणि आजीचा फ्राईड राईस. आणि इथे आपली ऑर्डर आहे. सगळ्यांना कॉफी, आईस्क्रीम. हे माझी. आपण आलो आता बाहेर आणि हा आजूबाजूचा परिसर, सगळे कॉफी पिण्यात व्यस्त आहेत. आई हाय. <laughs> अनु. <laughs> Just car park केली आहे, आम्ही पोटोबा केला आहे. आणि येस, सो सासूबाईंची ही USची ॲक्च्युली तिसरी ट्रिप आहे, पण त्यांनी व्हाईट हाऊस बघितलं नव्हतं आणि आपल्याला जवळ असल्यामुळे आज आम्ही इथे येण्याचा प्लॅन केला आहे. सो त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना व्हाईट हाऊस दाखवायला आणलंय. So let's go there. तुम्हालाही मी दाखवते. ऑलरेडी आपल्या बऱ्याचशा ब्लॉग्समध्ये मी दाखवलं आहे, बट आज वातावरण पण खूप छान आहे, कमी गर्दी आहे, त्याच्यामुळे छान वाटतं. So let's go. ते सिग्नल चालू आहे तोपर्यंत आपण रोड क्रॉस करू पटकन. रस्त्यांवर इथे भरपूर फूड स्टॉल्स आहेत, सगळं आहे. इथे ॲम्ब्युलन्स वगैरे असं काही व्हेकल जात असेल इमर्जन्सी, तेव्हा सगळ्या गाड्या थांबतात, त्यांना जागा देतात, आधी त्यांना जाऊ देतात आणि मग स्वतः जातात. आई, कसं वाटतंय तुम्हाला इथे?
इथं मला आपण पुण्यातल्या लक्ष्मी रोड किंवा <laughs> मुंबईतल्या मार्केटमध्ये वगैरे जातो तसं खूप गर्दी आहे.
येस, छान वाटतंय.
हो, छान आहे.
हे सगळं आपल्या भारतासारखंच आहे
होय होय, तेच ना.
आणि आपले लोक पण इथे खूप दिसतात.
होय.
सो सध्या इथे आहे लेबर डेचा लॉंग वीकेंड. जसा आपला कामगार दिवस असतो 1 मेला, तसा इथे 2 सप्टेंबरला आहे आणि सगळे लॉंग वीकेंडसाठी ट्रिपला आलेत. आम्ही सुद्धा इथे फिरायला आलोय आणि त्याचमुळे इथे भरपूर गर्दी आपल्याला दिसतीये.
नशिबानं आभाळ आल्या कारणानं ऊन नाहीये डायरेक्ट, त्यामुळं जरा बरं वाटतंय चालताना.
येस, खरंय. लास्ट टाइम आम्ही आलो तेव्हा प्रचंड ऊन होतं आणि खूप थकवा आलेला, बट येस, this time छान क्लाउडी असल्यामुळे छान वाटतंय फिरायला. खूप लाईव्हली एरिया आहे हा.
आणि महत्वाचं इथं जाणवलं म्हणजे इथे कसं राईट साईडनं चालायचं असतं फुटपाथच्या, पण इथे लोक कशीही चालतात त्यामुळं.
<laughs> येस, जिथे रस्ता दिसेल तिथे.
हां.
हे स्मारक आहे,
हां.
Washington Monument honours George Washington.
आपण हे स्मारक आता बघितलं, जे माझ्या मागे तुम्हाला मॉन्युमेंट दिसत असेल, त्याच्याही समोरच असं छान गार्डन आहे. लोक इथे पिकनिक वगैरे करतात, छान स्पॉट आहे. त्यानंतर आपण आता चालू आहे लिंकन मेमोरियलला. सो आता आपण तिकडे जाऊया. छान लोक पतंग वगैरे उडवत आहेत तिकडे. वारा सुटला आहे ना छान. आणि इथे हे पतंग विकतायत.
$2 water, $3 soda or Gatorade. If it ain't cold, it ain't sold, guys.
इकडे हे सोडा आणि पाण्याची बाटली विकतायत.
$2 water, $3 soda or Gatorade.
आपल्यासारखंच वातावरण आहे ना, <laughs> भारतासारखं. इथे आपल्याला अशा बऱ्याच रेंटल बाईक्स दिसतात, ज्या आपण बाईक घेऊ शकतो, कारण बरंच चालणं इथे. सो आपल्याला बाईक घेऊन, स्कूटर घेऊन इझी होतं. हे आहे World War II memorial. So World War II मध्ये जे जे शहीद झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे हे बांधलं गेलं आहे. इथे हे त्यांच्या युद्धाचे प्रत्येक चित्रीकरण करण्यात आलं आहे. वर्ल्ड वॉर 2 जसं झालं. आहा, अरे नवीनच जंप मारायला शिकलाय अजून. हा कर. <laughs> अरे अरे किती लांब जाशील. हा चला. इथे 50 स्टेटचे 50 पिलर्स लावले आहेत. प्रत्येक स्टेटमधून जे जे सैनिक बिलॉंग करत होते त्या सगळ्यांना श्रद्धांजली म्हणून हे स्मारक आहे, वर्ल्ड वॉर 2 मेमोरियल. इथे वेडिंग चाललंय. प्रत्येक वेळी आम्ही जेव्हाही इथे आलोय प्रचंड ऊन असायचं, पण यावेळी खूप छान वाटतंय, वातावरण पण छान आहे आणि त्याच्यामुळे मग इथे छान एन्जॉय करता येतंय. आता आपण जाऊया लिंकन मेमोरियलला, जिथे अब्राहम लिंकन यांचा स्टॅच्यू आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत. कसं वाटलं तुम्हाला हे ठिकाण?
खूप छान आहे आणि खूप बघण्यासारखं आहे. फक्त आपल्याला चालण्याचा पेशन्स पाहिजे.
येस. <laughs> हे बघा इकडे <laughs> इतका सुंदर वाटतोय हा रस्ता.
हां.
आई या तुमचा फोटो काढते.
आणि हे जे मॉन्युमेंट आहे ना, त्याच्या मागे तुम्हाला ती व्हाईट बिल्डिंग दिसेल, ते आहे इथले कॅपिटल. ही इथली कॅपिटल बिल्डिंग आहे. खूप सुंदर दिसतंय. पार्लिमेंटची बिल्डिंग असते तशी ती बिल्डिंग आहे.
आता या बिल्डिंगचं अब्राहम लिंकनचं
मेमोरियल.
हा स्मारक आहे.
हॅलो, बराच वॉक होता. आपण आता वर आलोय आणि हा व्ह्यू मी तुम्हाला झूम करून दाखवते. ते वॉशिंग्टन मॉन्युमेंट आणि त्याच्या मागे एक कॅपिटल बिल्डिंग आहे. आपण आता चाललोय ह्या लिंकन मेमोरियलला.
नाही, हे जास्त बरोबर.
इथे पण प्रत्येक स्टेट्सची नावं दिली आहेत वर.
हो हो,
ते आपल्या तिकडे पेन्सिल्व्हेनिया.
बरोबर.
हा स्ट्रोलर आणि व्हीलचेअरसाठी ॲक्सेसिबल असा एक सेपरेट आणि रस्ता दिला आहे आणि तिकडनं आपण स्टेअर्स चढून पण असं जाऊ शकतो. पण आता आपल्यासोबत तरी नाही, त्याच्यामुळे आम्ही इकडनं चाललो आहे. वाव, आणि केवढी गर्दी आहे इथे.
त्या मूवीमध्ये इथे शूटिंग झाली.
आणि आता हे समोरच व्हाईट हाऊस आपल्याला दिसतंय आणि आईंनी पाहिलं नव्हतं आतमध्ये, हो ना आई?
हा.
<laughs> सो आता आम्ही ते बघणार आहोत. आणि इकडे हे मॉन्युमेंट आणि अब्राहम लिंकन मेमोरियल जे आपण आता पाहिलं, हे सगळं एकाच रांगेत असं छान आहे.
येस.
सो आपण आता जाऊया.
हा.
इथे आपण ह्या बाईक्स घेतल्या आहे रेंटवर. सो त्यांचं ॲप होतं, आपण त्या ॲप इन्स्टॉल करायचं, त्याच्यावर पैसे भरायचे आहेत आणि आपण वापरू शकतो ह्या बाईक्स. इथे बरेच जण बाईक्स वापरत आहेत. खूप चालावं लागतं. आई ऑलरेडी दमल्या आहेत. <laughs> आज रात्री आम्ही सगळेजण मसाज करणार आहोत. <laughs> अरिन तर सगळ्यात जास्त दमलाय बसून बसून, हो की नाही? आणि हे इकडे व्हाईट हाऊस. सो व्हाईट हाऊसच्या बाहेर एवढी गर्दी असते. आपण आता व्हाईट हाऊसच्या फ्रंट साईडला आलो आहे. मगाशी आपण बॅक साईड पाहिली आणि इथून हे मॅग्नेट्स घेतले मी. हो हो.
Oh no, yeah. I just didn't know what that building was.
आणि ही फ्रंट साईड. सो अशी झाली आमची ट्रिप. आम्ही हे सगळे ठिकाणं बघितलंय. सुरुवात केली आम्ही वॉशिंग्टन मॉन्युमेंटपासून, मग आम्ही लिंकन मेमोरियल बघितलं, व्हाईट हाऊस पाहिलं आणि अशा पद्धतीने आजचा दिवस आमचा गेला आहे. तुम्हाला कसं वाटलं आई व्हाईट हाऊस?
मस्त आहे. एस्पेशली मला ते अब्राहम लिंकनचं स्टॅच्यू खूप आवडला. तिथं खूप छान वाटलं.
येस, खूप छान आमचा दिवस स्पेंड झाला. I hope तुम्हाला सुद्धा आपला आजचा ब्लॉग आवडला असेल. लवकरच भेटू नवीन भागात. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.